बघा, दोन संख्या 3:5 प्रमाणात असून दोन संख्यांमधील फरक 18, तर त्या दोन संख्यांचा लसावी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? संख्या 2, लक्ष द्या, ही संख्या पहिली म्हणा, ही संख्या दुसरी म्हणा, या संख्यांचं गुणोत्तर 3:5. लक्ष द्या, त्या संख्यांमधील फरक, संख्यांमधील फरक, संख्यांमधील फरक गणित म्हणते 18. प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. फरक म्हणजे वजाबाकी, लक्ष द्या. म्हणून या मोठ्या गुणोत्तरातून हे लहान गुणोत्तर वजा करा, हा तो फरक 18. ही वजाबाकी 2x sir, समोर 18, एक्स ला एकटं करा. आता हे दोन भागीला एक्स बराबर हा 9 न गेलेला भाग, एक्स ची किंमत या गुणोत्तरात मांडा. जसं की 3 गुणिला 9 27 ही पहिली संख्या, 5 गुणिला 9 45 ही दुसरी संख्या. दोन संख्या मिळाल्या, त्या दोन संख्यांचा लसावी किती असा प्रश्न. लसावी म्हणून त्या दोन संख्या 27 45 इथं मांडा. उभ्या पद्धतीनं लसावी काढू. दोन्ही संख्यांना 3 न भाग जातो, 3 नम 27, 3 15 45, परत 3 न भाग जातो, 3 3 9, 3 5 15. आता हे उभे म्हणजे सामायिक, तर हे आडवे म्हणजे असामायिक. काय हो अवयव यांचा गुणाकार म्हणजे लसावी. अर्थात 3 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 5, 3 3 9, 9 3 27, 27 गुणिला 5 करा. 27 गुणिला 5 7 35, 3 5 2 10 3 13, 135 हा त्या दोन संख्यांचा लसावी सर. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.